नमस्कार, मी जान्हवी सावंत. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. Celebrity Calling या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये आपण पुन्हा एकदा भेटतोय आणि आपण आजपर्यंत जिला वेगवेगळ्या भूमिकेमध्ये पाहिले, खास करून विलनच्या भूमिकेमध्ये जिला आपण पाहिलेलं आहे, अशी सुंदर आणि सुंदर डोळ्यांची अभिनेत्री अर्थात Jahnavi Killekar, ती आज आपल्यासोबत आपल्याशी गप्पा मारण्यासाठी आलेली आहे आणि अर्थात तुमच्याशीही गप्पा मारण्यासाठी आलेली आहे. त्यामुळे पहिल्यांदा आधी तिचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करूया. कशी आहेस जान्हवी?
मी मस्त, तू कशी आहेस जान्हवी?
<laughs> आज जान्हवी जान्हवीशी बोलतीये.
येस.
<laughs> मग पहिलाच प्रश्न,
येस.
आवड होती इथे या क्षेत्रामध्ये यायची की असं काही सडन झालं आणि अचानक ठरवलं की आता आपल्याला ऍक्टिंग मध्ये करिअर करायचंय?
नाही, आवड तर मला होती लहानपणापासूनच, पण तो कॉन्फिडन्स नव्हता कधीच.
अच्छा.
लहानपणी काही मी छान सुंदर दिसायची, गोड मुलगी, तर सगळे म्हणाले अरे नाही, ही मोठी होऊन हिरोईनच बनेल, असं सगळ्यांनी डोक्यात घातलेलं होतं.
<laughs>
पण पुढे जसं आपण मॅच्युअर्ड होतो तेव्हा असं मला वाटलं की नाही, काही होणार नाही, काही घडणार नाही याच्यात. सो शाळेपर्यंत तर काहीच नव्हतं, पण जेव्हा कॉलेज सुरू झालं, ज्ञानसाधना कॉलेजची, तर त्याच्यात नाटक किंवा एकांकिका स्पर्धेमध्ये भाग घेणं वगैरे, मग ते सुरू झालं हळूहळू हळू. आणि करिअरची सुरुवात खरं तर मी डान्सने केली.
अच्छा,
सो मी आधी डान्सर होते आणि मग इथे.
ओके. मग पहिली आधी नाटकं केली आहेस प्रायोगिक, व्यावसायिक?
हो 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 हो.
अच्छा, कोणत्या एखादं नाटक असं जे?
आणि मी एक शिवबा नावाचं नाटक केलं, जे पहिलंच नाटक होतं माझ्या आयुष्यातलं पहिलं नाटक.
जी.
आणि त्याच्यानंतर मी राज्यनाट्य केलेलं आहे, बाजीराव मस्तानी नावाचं, त्यात मी मस्तानीचं कॅरेक्टर केलेलं आहे.
ओ वाव. अच्छा,
हां, असे बरेच केलेले आहेत.
ओके. आणि मुळात आहे ना, तुझे डोळे इतके सुंदर आहेत <laughs> म्हणजे कुणालाही मुलीला असं वाटतं, अरे यार आपले डोळे असे असायला पाहिजेत. तुला कसं वाटतं?
पण खरं तर <laughs> नाही नाही, मला आवडतं, पण कधी कधी असं वाटतं, आपण म्हणतो ना आपल्याकडे जे आहे त्याची आपल्याला किंमत नसते कदाचित.
<laughs>
सो मला त्यांची फार किंमत नाही आहे. कधी कधी मला असं वाटतं की मला कदाचित ब्लॅक डोळे असते तर जरा छान दिसले असते, पण डोळ्यात.
मी तुला थोडं थांबवते, तुझ्या फॅन्सचा फोन आलेला आहे.
Okay.
आपल्यासोबत मुंबईहून पुष्कर जोडले गेलेले आहेत. नमस्कार पुष्कर, पुष्कर तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार नमस्कार, पुष्कर जोग बोलतोय मी.
पुष्कर जोग बोलतायत, अरे वा, खूप खूप
Hi Pushkar.
<laughs> Yes yes, thank you thank you.
स्वागत आहे. येस, बोला.
मला जान्हवीला हे विचारायचं आहे की ती फिल्म्स मध्ये आम्हाला कधी दिसणार आहे आणि ती
Oh my
फिल्म्स मध्ये कधी
Pushkar जोग सोबत कधी
God,
दिसणार आहे?
काम करणार आहे?
आता तुम्हीच चान्स द्या सर.
<laughs>
मला असं ऐकण्यात आहे की पुष्कर जोगांनी तुम्हाला 3 वर्षापूर्वी ऑफर केली होती, पण तुम्ही नाकारली. <laughs>
सॉरी, मला आवाज.
सर, तुमचा आवाज येत नाहीये. तुमचा ऑडिओ जर चालू असेल टीव्हीचा तर तो कृपया बंद करा आणि आम्हाला, कारण तुमचं स्पष्ट ऐकू येत नाहीये.
हो हो, नाही, मला विचारायचं हे आहे की फिल्म्स मध्ये कधी आम्हाला जान्हवीला बघायला मिळेल?
आणि 3 वर्षापूर्वी कदाचित पुष्कर जोग म्हणजे मीच त्यांना ऑफर केली होती आणि त्यांनी बहुतेक ती नाकारली होती, असं त्यांना माझा प्रश्न.
लवकरच लवकरच पुष्कर, मी लवकरच फिल्म्स मध्ये दिसेन अशी खरं तर माझी पण इच्छा आहे. <laughs> Let's see.
सगळ्यांचीच इच्छा आहे Rather.
<laughs>
धन्यवाद Pushkar.
आणि Pushkar, One more कर झालं, तुझ्यासोबत काम करायला मला खूप आवडेल.
Yes yes yes. आत्ता तुमचं दोघांचं एक रील आम्ही पाहिलं आहे, पुष्कर सरांचं आणि तुमचं दोघांचं एक रील खूप छान सुंदर.
येस, हो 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 हो. ऍक्च्युली तो रील पण खूप व्हायरल झाला आणि लोकांचं म्हणणं की तुमची जोडी छान आहे.
हो हो हो, अगदीच.
सो बघ पुष्कर, जरा विचार कर या गोष्टींचा. <laughs>
Thank you Pushkar sir, आपल्याशी खूप छान आणि सरप्राईज होतं खरं तर.
हो, ऍक्च्युली मला पण.
बरं, कंटिन्यू.
येस,
तर डोळे तुझे फार सुंदर आहेत.
हा,
मला एक प्रश्न, कारण आतापर्यंत तुला ज्या ज्या भूमिकेमध्ये आम्ही पाहिलंय, फक्त विलन केलंयस I think तू, असं वाटतं का सारख्या सारखे तेच भूमिका आपल्याकडे येतात आणि असं काहीतरी वेगळं आपल्याला करायला मिळायला हवं?
एक्झॅक्टली. तेच ते दोन्ही प्रश्नांचं एकच उत्तर आहे, डोळे.
डोळे, अच्छा, त्यात दिसतंय.
कारण की हा, माझ्या डोळ्यांमुळे मला निगेटिव्ह कॅरेक्टर्स जास्त येतात, त्याच्यामुळे लोकांना असं वाटतं की नकारात्मक भूमिका जास्त चांगली करते. कदाचित डोळे हेच त्याचं मला असं वाटतं. म्हणून मला कधी कधी असं वाटतं की जर माझे डोळे ब्लॅक असते तर मग मला पॉझिटिव्हली बघितलं असतं का लोकांनी, पॉझिटिव्ह कॅरेक्टरसाठी बघितलं असतं का माहीत नाही.
हो,
पण मी अजून लेन्स पण कधी ट्राय नाही केले.
अच्छा,
पण मला असं पॉझिटिव्ह भूमिका करायची, पण सगळे मला निगेटिव्हच समजतायत, काय करू?
अगदीच. आपल्यासोबत लोणावळ्याहून वर्षा पडाळे जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि तुमच्या टीव्हीचा ऑडिओ आधी तुम्ही कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा. वर्षा, माझा आवाज येतोय तुम्हाला?
हो हो, येतोय.
हा, बोला. तुमचा टीव्हीचा ऑडिओ कमी करा आणि बोला.
हो, जान्हवी मॅडमचं मी सिरियल बघते ना, मला खूप आवडतं ते. त्यांची मी खूप मोठी फॅन आहे.
Thank you, <laughs> thank you so much वर्षाताई, thank you.
खूप मोठी फॅन आहे तुझी आणि तुझ्यासोबत बोलण्यासाठी म्हणून तुझा आवाज ऐकण्यासाठी रादर, कारण असं असतं ना आपल्या प्रेक्षकांचं की फक्त टीव्हीवर पाहिलेलं असतं.
Yes, oh so sweet, so sweet.
राधा, आता आपण टीव्हीवरच दिसतोय म्हणा त्यांना, पण बोलणं होत नाही ना.
हो, ऍक्च्युली
त्यांना असं वाटत असतं की आपल्यासोबत जे म्हणजे आपण त्यांना रोज पाहतोय त्या कलाकारांसोबत आपल्याला बोलायला कधीतरी मिळायला हवं आणि ही एक संधी त्यांना मिळते.
ऍक्च्युली हो हो, खरंच खरं. आणि आम्हाला पण संधी आहे ही की आम्ही असं फॅन्सशी बोलू शकतो.
ऍक्च्युली
मला फार आवडतं बोलायला, खूप आवडतं मला.
बोलू शकतो. <laughs> अगदीच अगदीच. बालपण?
माझं बालपण ठाण्यात गेलं.
अच्छा,
ठाण्यातच शिक्षण, कॉलेज सगळं ठाण्यातच.
ओके. मग आत्ता जशी आपल्याला वेगवेगळ्या कॅरेक्टरमधून जान्हवी दिसते, म्हणजे विलेन, जान्हवी प्रत्यक्षात कशी आहे?
विलन <laughs> Exact opposite, खूप अपोजिट आहे.
हो,
म्हणून मला असं फार प्रश्न पडतो, म्हणजे मलाच पडतो की यार का मला सगळे विलन म्हणूनच बघतात. मी अजिबात नाहीये खऱ्या आयुष्यात. आता म्हणे बघशील तर माझं कंटिन्यू चेहऱ्यावर स्माईलच असते. सो मी नाहीये विलनसाठी, पण मला ते काम करावं लागतं, मला नाही आवडत.
येस, हा, अगदी.
<laughs>
<laughs> आतापर्यंत तुझ्या कोणकोणत्या सिरियल झाल्यात आणि तुला आवडलेली अशी त्यातली एखादी भूमिका?
सगळ्यात आधी तर मी श्री गुरुदेव दत्तमध्ये हे केलेलं, लक्ष्मी देवीचं कॅरेक्टर केलेलं.
येस, हां
पण सगळ्यात गाजलेली भूमिका म्हणजे आता मी रिसेंटली जी मालिका केली, भाग्य दिले तू मला.
हां, I think Nivedita ताईंचं.
Yes, Nivedita ताई आणि सगळेच मोठे कलाकार होते.
हो,
सो मला ते एक सानियाचं कॅरेक्टर खूप आवडलेलं, कारण की ते खूप स्टायलिस्ट कॅरेक्टर होतं आणि बाकीचे ते कॅरेक्टर तर अगदीच गावठी वगैरे असं लुक होता, पण हे जे मला हवं होतं तसं कॅरेक्टर होतं आणि मजा यायची करायला.
हां, ओके, अच्छा.
सो मला सानिया ही भूमिका जास्त आवडलेली.
श्रद्धा पंडित मुंबईहून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत.
येस.
श्रद्धा, तुझं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये आणि तुझ्या टीव्हीचा ऑडिओ आधी कमी कर आणि तुझा प्रश्न विचार.
हो. हो, अगदी. जान्हवी मॅम, तुम्हाला मला हे विचारायचं की सिरियलबद्दल आणि तुमच्या मालिकेबद्दल वगैरे सगळ्यांनाच माहिती आहे, पण मला तुमच्या लहानपणीचा एखादा अंगावर शहारा येणारा असा अनुभव शेअर करा.
कुठला?
तुला कळलं? काही ऐकू नाही आलं श्रद्धा, पुन्हा एकदा बोल.
हॅलो.
हां बोल.
हा, तुमच्या लहानपणीचा एखादा असा अनुभव ऐकायचा आहे मला, ज्याच्यावर तुमच्या मनामध्ये शहारा येईन असा.
लहानपणीचा असा एखादा किस्सा जो तुला आठवतोय,
हा.
पण कशाच्या रिलेटेड काय?
म्हणजे तुला असं लक्षात राहिलेला, एन्जॉयबल म्हणा किंवा खूप भावूक करणारा असा एखादा क्षण, असं काही आठवतंय का तुला लहानपणीचा, रादर आता तुझ्या या सगळ्या जर्नी मधला?
लहानपणी असे बरेच किस्से आहेत. खरं तर तू म्हणालीस की लहानपणापासून आवड होती का, तसे बरेच केलेले आहेत मी. आता अशा गोष्टींवर बऱ्याच रील्स पण येतात की लहानपणी आपल्याला जर राग आला मम्मी पप्पांचा तर मी तर ना अक्षरशः असं कापायचे नाही, पण इथे असं कुंकू लावून ठेवायचे.
हां. <laughs> हो
म्हणजे मम्मी पप्पा घरात नसतील तर, म्हणजे मी नस कापले माझी आणि बाजूला चाकू आणि मी अशी पडून राहायचे मुद्दामून.
ओ.
पण मम्मी पप्पांना सवय झालेली, ते येऊन असं इग्नोर करून निघून जायचे ग.
<laughs>
आणि असंच उगाचच खिडकीला असं फास लावून असं बघ, हिंमत तर नाही, पण उगाच त्यांना असं दाखवण्यासाठी की तुम्ही जे मला ओरडताय मारताय त्याचा त्रास होतोय आम्हाला आणि मी माझा जीव देऊ शकते.
अच्छा अच्छा अच्छा,
पण मम्मी पप्पांना सवय झालेली त्याची.
अगदी अगदी. मी एकच मिनिटं थांबवते तुला.
येस.
मयूर खरात मुंबईहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मयूर, स्वागत आहे तुझं जय महाराष्ट्रमध्ये आणि तुझ्या टीव्हीचा ऑडिओ कमी करून तुझा प्रश्न विचार.
या शुअर, एक मिनिट. सर्वात प्रथम धन्यवाद जान्हवी मॅडम तुम्हाला की तुम्ही Jahnavi Killekar मॅडम बरोबर ओळख करून दिली.
जी
ॲक्च्युली जान्हवी मॅम 2 दिवसापूर्वी इन्स्टावर ऑनलाईन आले, तेव्हा मी त्यांच्याशी बोललेलो, म्हणजे त्यांनी प्रश्नाचं उत्तर दिलेलं माझं.
हां,
माझा क्वेश्चन हा होता जान्हवी मॅडमला की तुम्ही हिंदीमध्ये मॅडम कधी हे पदार्पण करणार आहात?
हिंदीमध्ये कधी पदार्पण करणार आहेस?
हिंदी <laughs> लवकरच करेन मी.
<laughs>
ॲक्च्युली काय ना, लहानपणापासून मी ठाण्यात वाढलेली आहे आणि मी असं कधी कुठे नोकरी वगैरे असं कधी केलेलंच नाहीये. त्याच्यामुळे ठाण्यात असल्यामुळे माझी भाषा ना प्रॉपर आपण मराठीतच, त्याच्यामुळे हिंदी माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये पण कोणी नाहीये.
हो.
सो हिंदी माझं बोलणं फार कमी आहे.
अच्छा,
त्याच्यामुळे हिंदी करण्यासाठी एक कुठेतरी जो कॉन्फिडन्स लागतो तो जरा हा कमी आहे.
तो कमी आहे.
आता मराठीमध्ये कसं आपण एकदाच डायलॉग वाचले की आपल्या लक्षात राहतात आणि आपल्याला माहिती आहे, पण हिंदीचे ते शब्द काही, सो जरा मला ते वर्क करायचंय त्या गोष्टींवर आणि मग त्याच्यानंतर मी नक्कीच तुम्हाला हिंदी मालिकांमध्ये किंवा टचवूड बॉलिवूडमध्ये दिसेल.
येस येस, अगदी बरोबर. अगदीच अगदीच मयूर, तुझी इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकते.
येस
हिंदीमध्ये जान्हवी आपल्याला दिसणारच आहे. धन्यवाद, तुम्ही जय महाराष्ट्र सोबत जोडले गेलात.
येस येस.
तर येस, आणखी मला एक प्रश्न विचारायचा होता की वेब सिरीज केली आहेस का, आणि जर करायची असेल तर कोणत्या पद्धतीची वेब सिरीज करायला आवडेल?
मग ॲक्च्युली मी एक वेबसिरीज केली आहे, पण ती ॲक्च्युली त्यांनी अजून टेलिकास्ट केली नाही आहे.
अच्छा
घरातलं स्वप्न असं काहीतरी त्या सिरीजचं नाव आहे, कारण की ते नाव पण चेंज करत राहतात. पण ते सिरीज शूट करताना फार मज्जा आली आणि ते कॅरेक्टर मला आवडलेलं करायला. एका गृहिणीचं कॅरेक्टर होतं ते, की जे आपण EMI घेतो, लोन घेतो, म्हणजे येस येस शुअर.
अच्छा, मी एकच मिनिटासाठी थांबवते. आजिम तांबुळे पुण्याहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे. तुमच्या टीव्हीचा ऑडिओ कमी करा आणि प्रश्न विचारा.
हॅलो.
आजिम, माझा आवाज येतोय?
हा, येतो आहे ना.
हा, बोला.
मॅडम, तुमच्या आगामी फिल्मचं नाव काय?
सॉरी,
आगामी फिल्म्स काय आहेत, बरोबर?
हां, बरोबर आहे.
येस, आगामी येणाऱ्या फिल्म्स काही आहेत का?
नाही, अजून असं काहीच नाही केलंय मी, पण नक्कीच करेन लवकर आणि सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांना सांगेन.
येस.
<laughs>
<laughs> तर हा, तू बोलत होते एक वेब सिरीज संदर्भ.
हो, तर ते
त्यापूर्वी देवेंद्र पाटील संभाजीनगरहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, तुमचा प्रश्न विचार.
हां मॅडम, मला माहीत नाही याच्या आधी तुम्ही उत्तर दिले का नाही, त्यामुळे मी प्रश्न विचारतो परत.
जी.
तुमचं डेट ऑफ बर्थ काय आहे?
अरे बापरे.
<laughs> आणि तुम्ही लग्नाचा काही विचार केलाय का? आणि करणार असतील तर अपेक्षा काय आहेत?
<laughs> लग्न,
लग्न करणार आहेस का आणि अपेक्षा काय आहेत लग्न करायची?
अरे बापरे, सांगते मी प्रश्नाचं उत्तर देते तुम्हाला. माझी बर्थडे आधी आहे 11 तारीख आहे, 11 ऑक्टोबर. आणि लग्नाचं विचाराल तर सॉरी, माझं लग्न झालेलं आहे. <laughs> माझं लग्न झालेलं आहे. सो त्याच्यामुळे याच्यात पुढे डिस्कस करणार का काहीच नाहीये.
काहीच नाहीये.
<laughs>
धन्यवाद देवेंद्रजी.
Thank you.
खूप छान प्रश्न होता पण.
<laughs> बापरे.
यानंतर पुन्हा एकदा दिवाजी तावडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात तुम्ही? दिवाजी बोला, माझा आवाज येतोय?
मॅडम, लग्नाचा काय प्लॅन नाही का म्हणलं, तारीख वगैरे कळवली नाही.
सॉरी, पुन्हा बोला.
हिंगोलीवरनं.
हा, हिंगोलीवरून. ओके, तुमचा प्रश्न विचारा.
जवळा बाजार.
तुम्ही टीव्हीचा आवाज तुमच्या थोडा कमी करा म्हणजे तुम्हाला नीट ऐकू येईल.
हा, केलं ना.
हा, बोला.
नवीन काही लग्नाचा प्लॅन वगैरे काही तारीख वगैरे कळवली नाही मॅडमनी.
नाही, त्यांचा आवाज काही प्रॉपर आपल्याला ऐकू येत नाही, पुन्हा एकदा बोला.
मी म्हणलं आगामी काही पिक्चर वगैरे आहेत का काही?
आगामी काही पिक्चर वगैरे आहेत का?
नाही, मी आताच उत्तर दिलं त्या प्रश्नाचं की नाही, अजून तरी असं काही नाहीये, पण लवकरच येतील आणि मी सांगेनच सगळ्यांना.
तुला पिक्चरमध्ये, सिनेमामध्ये पाहण्याची सगळ्यांची इच्छा आहे.
पाहण्याची खूप इच्छा आहे सगळ्यांची, हो, आणि मी सगळ्यांची इच्छा पूर्ण करणारच आहे आणि ती माझी पण इच्छा आहे. <laughs>
<laughs> फावल्या वेळात जान्हवी काय करते? म्हणजे आता शूट वगैरे असतो तर आपण बिझीच असतो, फावल्या वेळात काय करतेस?
हो हो, कधी कधी टाइमपास म्हणून रील्स करते.
अच्छा,
आणि
मी 2 मिनिटासाठी थांबवते.
येस,
स्वप्नील पाटील कोल्हापूरहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. स्वागत आहे तुमचं स्वप्नील. आणि पहिला आधी तुमच्या टीव्हीचा ऑडिओ कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा.
मॅडम, आपण कोल्हापूरला आलेला होतात महालक्ष्मीला एक महिन्यापूर्वी.
पुन्हा बोला.
मॅडम, मागच्या महिन्यात ना कोल्हापूरला आले एक महिन्यापूर्वी 8 तारखेला
हां
कोल्हापूरला आलेलात?
अंबाबाईला.
हां हां, हो हो, आलेले.
हां हां, त्यावेळी मी भेटलो होतो त्यासनी.
अच्छा, कोल्हापूरला तू गेलेलीस तेव्हा तुला भेटले होते ते, असं त्यांचं म्हणणं आहे.
ओके ओके, हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही?
<laughs>
नमस्कार, मस्त. आईची तब्येत कशी आहे?
सगळे छान छान. आता मम्मी मस्त आहे, छान.
मम्मी मस्त आहे ना? ओके. हेच हेच विचारण्यासाठी मी फोन केला, बाकी काय नाही. आता आपली.
ओके,
तो एक किस्सा मला खरं तर तुला विचारायचा होता की असं तू एक रीलही टाकलं होतंस त्या संदर्भात आहे, ती काय नक्की घटना झाली होती ती?
नक्कीच, हो. ऍक्च्युली झालं असं की एक वीकेंड होम आहे माझा पेणला, रिसेंटलीच आम्ही ते बांधले जवळजवळ.
हा, एकच मिनिट, मी तुला थांबवते.
येस,
सोनिया भोसले अमरावतीहून आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत. नमस्कार सोनिया, तुमचं स्वागत आहे. आणि तुमच्या टीव्हीचा ऑडिओ कमी करा, तुम्ही तुमच्या टीव्हीचा ऑडिओ कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा.
नमस्कार मॅडम. हो मॅडम, माझं कमीच आहे माझ्या टीव्हीचा व्हॉल्यूम.
हा जी, बोला.
मॅडम, तुम्ही खूप छान दिसत आहात.
Thank you.
<laughs> तुमचे तुम्ही कुठं राहतात आणि तुमचे फ्युचर प्लॅन काय आहे?
तुम्ही कुठे राहता?
<laughs> मी मुंबईतच राहते आणि फ्युचर प्लॅनिंग म्हणजे हेच, ह्याच्यातच खूप करिअर करायचं आहे, फिल्म्स करायच्या आहेत, हिंदी मालिका करायच्या आहेत, बॉलिवूड करायचं आहे, बरंच प्लॅनिंग आहे मोठं.
ओके. ओके. Okay okay.
<laughs>
<laughs> मराठीमध्ये तुमचे मूवी, फेवरेट मूवी?
मराठीमधली तुझी favourite movie?
मराठीमधली माझी फेवरेट मूवी आहे काकण.
Kakan.
हो, thank you madam, thank you.
खूप आवडते. Thank
Thank you, thank you
So cute.
you.
so much. हा, तर तो किस्सा.
ॲक्च्युली झालं असं की वीकेंड होम आहे आणि एक वर्ष झालं असेल आणि रिसेंटली ना त्या घरात चोरी झाली.
हो,
बाथरूमची खिडकी तोडून चोर घरात घुसले आणि त्यांनी फार मौल्यवान वस्तू नाही, पण एक आमचा साऊंड सिस्टीम म्हणजे स्पीकर्स घेऊन गेले.
ओके. हम्म
परत माझ्या भावाची गिटार होती, त्याचा एक वॉच होता.
हम्म हम्म
मम्मीच्या साड्या होत्या काही, अशा काही वस्तू ते घेऊन गेले.
हम्म.
म्हणजे मे बी त्यांच्या गरजेपुरतच्या ज्या वस्तू असतील त्या घेऊन गेले.
ओके.
AC पण काढण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना ते काढता आलं नाहीये कदाचित.
आलं नाही. मी एकच मिनिटासाठी थांबवते. वैभव गायकवाड बीडहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये आणि तुमच्या टीव्हीचा ऑडिओ कमी करून तुमचा प्रश्न विचारा. वैभव, माझा आवाज येतोय? वैभव, माझा आवाज येतोय तुम्हाला? काही कारणामुळे तो ड्रॉप झाला असावा. Yes.
Yes yes yes. So मग त्याच्यामुळे अगदीच नावाला कंप्लेंट केली मम्मी पप्पांनी की आपलं एक कर्तव्य आहे की घरात चोरी झालेली आहे, नॉर्मली फार नुकसान नाही आम्हाला त्या गोष्टीचं झालं.
हो. हां.
तर मम्मीला मे बी ॲक्च्युली आमच्याकडे पहिल्यांदाच असं काहीतरी झालं आणि मम्मी पप्पांना पोलीस स्टेशनला जावं लागलं वगैरे कंप्लेंट करायला, आणि माहीत नाही मम्मीला कदाचित ना ते सहन नाही झाल्या त्या गोष्टी, त्याच्यामुळे एक तिला पॅरालाइजचा एक अटॅक आला नॉर्मल, बट फेस आणि थोडंसं अर्धा भाग पॅरालाइज झालाय.
हम्म, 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 हम्म. ओके. हो, ओके ओके, एकच मिनिट.
शुअर.
अक्षता शितोळे पुण्याहून जोडल्या गेलेल्या आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे.
हां. हां.
तुमचा प्रश्न विचारा.
मॅडम, मला विचारायचं मॅडमला, तुमच्या स्किनचं रहस्य काय आहे?
काय?
तुमच्या स्किनचं रहस्य काय आहे?
अरे बापरे, <laughs> रहस्य हेच आहे की मी काहीच करत नाही स्किनला.
वाव. <laughs> अरे वा.
हो का?
हा, काहीच नाही, म्हणजे वेगवेगळ्या क्रीम्स वगैरे मी काही लावत नाही.
हो हो. हो, तुम्ही खूप छान दिसता.
Thank you so much.
तरीही खूप छान दिसतेस तू.
<laughs> Natural आहे.
<laughs> नॅचरल आहे तिची स्किन खूप.
येस.
येस, तर तू बोलू शकतेस.
हा, तर मग मम्मीला थोडंसं पॅरालाइजचा अटॅक आला आणि आता ती बरी आहे म्हणून एक.
पण तू त्या संदर्भात काही केस वगैरे केली होतीस का?
हो हो हो, पोलीस कंप्लेंट केली ना आणि पोलीस शोधतायत सुद्धा.
अच्छा, ओके.
ऍक्च्युली काय होतं ना, आपली पण चूक असते. आता माझं एक कोपऱ्यात घर आहे, ते मी रिसेंटली बांधले, तर मला एक दक्षता त्या घ्यावी, कारण की कॅमेरे नव्हते घरात, आम्ही काहीच लावले नव्हते, काहीच प्रिकॉशन्स नव्हते, त्याच्यामुळे पोलीस तरी शोधणार कसं?
येस. बरोबर. बरोबर. येस, मी एकच मिनिटासाठी थांबवते.
येस.
मयूर मोरे मुंबईहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मयूर, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये आणि तुमच्या टीव्हीचा ऑडिओ कमी करा आणि तुमचा प्रश्न विचारा. मयूर, माझा आवाज येतोय? I think drop झाला. Yes, continue.
तर मग त्याच्यामुळे पोलिसांना शोधण्यासाठी काही नाहीच आहे, तरीही पोलीस तपास घेत आहेत, कारण की मी एक व्हिडिओ पोस्ट केला आणि तो खूप व्हायरल झाला आणि त्याच्यामुळे बरंच प्रेशर आलंय पोलिसांवर, पण ते शोधतायत.
Yes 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 yes. वैभव गायकवाड पुन्हा एकदा आपल्याशी जोडले गेले आहेत बीडवरून.
येस येस.
वैभव, तुमचा प्रश्न विचार.
हॅलो जान्हवीजी, मी ठाण्याच्या जवळपासच असतो जॉबला.
जी.
हॅलो.
हां हां, बोला ना.
मला तुम्हाला भेटायचं आहे आणि एक सेल्फी काढायचा आहे. कुठे येऊ आणि कधी येऊ, मला त्याची थोडीशी माहिती पाहिजे होती.
<laughs> बापरे, आता हे जर मी टीव्हीवर सांगितलं तर सगळेच भेटायला येतील मला.
हो हो हो.
<laughs> तुम्ही मला इंस्टाग्रामवर DM करा, आपण नक्कीच भेटूया लवकरच.
धन्यवाद वैभवजी. खूप क्यूट <laughs> मागणी होती त्यांची खरं तर.
ॲक्च्युली <laughs>
येस, आता आई बरी आहे?
आत्ता आई जरा बरी आहे, थोडंसं आहे पण ठीक आहे, ते मसाजने वगैरे होईल, लवकरच होईल ते रिकवर.
Okay okay. Anjali वैद्य आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत.
येस.
स्वागत आहे अंजली तुमचं जय महाराष्ट्रमध्ये, बोलू शकता.
मला मॅडमना क्वेश्चन विचारायचा आहे की तुमचा बॉलिवूडमधला फेवरेट हिरो कोणता?
बॉलिवूड मधला फेवरेट, खरं तर हा माझा पण प्रश्न आहे, बॉलिवूड मधला फेवरेट हिरो कोणता आहे तुझा?
हो का? आता ऍक्च्युली माझे फेवरेट हिरो बदलत असतात.
<laughs> अच्छा,
<laughs> आता सध्या विकी कौशल आवडतोय. <laughs> तर मला सलमान आणि शाहरुख हे पर्सनली खूप आवडतात.
ओके ओके. आणि काम करायला मिळालं त्यांच्या सोबत तर?
ओ my गॉड, <laughs> बापरे, म्हणजे मी हवेतच.
<laughs> हो ना.
<laughs> नक्कीच.
डान्स तुझं पॅशन आहे तू म्हणाले, काय सांगशील?
हो, डान्स मला खूप आवडतो करायला, पण मला क्लासिकल किंवा भरतनाट्यम, फोक डान्स हे करा, मला जास्त वेस्टर्न हिपहॉप वगैरे आवडत नाही करायला, रादर मला ते करताही येत नाही फार छान, कारण की माझी आधीच बॉडी मुवमेंट अशी बनलेली आहे फोक डान्सची, त्याच्यामुळे ते जरा मला खूप कठीण जातात.
ओके, अच्छा, येस येस येस,
बाकी डान्स म्हणजे पहिलं प्रेम.
अगदीच अगदीच. एकच सेकंड थांबवते. गोविंद भोसले आपल्याशी जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये.
हां, नमस्कार मॅडम. जान्हवी मॅडमला मला विचारायचा प्रश्न आहे.
जी
हा
जी,
हॅलो.
हा, बोला.
हा बोला.
जान्हवी मॅडम.
तुमच्या टीव्हीचा आवाज तुम्ही कमी करा, तुमच्या टीव्हीचा आवाज तुम्ही कमी करा म्हणजे तुम्हाला नीट ऐकू येईल.
हां, हां, जान्हवी मॅडम, आपण मुंबई शहरात राहतात, ठाण्याला.
हा,
हा हा बोला.
हॅलो.
तुमच्या टीव्हीचा आवाज तुम्ही कमी करा म्हणजे तुम्हाला नीट ऐकू येईल. काही कारणामुळे अमोल संगार आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमोल, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये.
हॅलो, एक मिनटं. अमोल सनगर, ए आवाज कमी कर रे.
हा, तुमचा आवाज कमी करा.
हॅलो.
हा, विचारा आता.
अमोल सनगर बोलतोय.
जी बोला.
मला मॅडमशी बोलायचं आहे 2 मिनटं.
हा बोला ना.
येस, बोला.
हां, मी कोल्हापूरहून बोलतोय. मी तुमचा खूप फॅन आहे.
कोल्हापूरहून बोलतोय.
Thank you.
नाही, मला मॅडम म्हणजे खूप छान वाटतात. त्यांचा स्वभाव छान आहे, एकदम छान. त्यांचं सगळं ॲक्टिंग वगैरे सगळं छान आहे.
Thank you thank you. तुझी
पण मला मॅडम तुमचा आवाज येत नाही.
Sorry.
तुमचा आवाजच नाहीये, थोडंसं बोल त्यांच्याशी.
Okay okay, sorry. नाही, तुम्ही माझं कौतुक करताय ना, ते मी ऐकतेय, मला जरा बरं वाटतंय.
हॅलो हॅलो हॅलो, हां काय म्हणतोय, ऐका की 2 मिनटं.
Thank you so much Amol, thank you.
मी काय म्हणतोय, ऐका की 2 मिनटं.
हा, ऐका की 2 मिनिटं.
हा, बोला की.
काही कारणामुळे ड्रॉप झाला फोन.
बरं, हरकत नाही.
<laughs> हां, तर आणखी एक मला तुला विचारायचं म्हणजे आपल्याला म्हणजे आत्ता असा थोडासा ट्रेंड की बायोपिक करायला आवडतात, तुला असं आवडतं का?
हा, हो, मला आवडेल ना, नक्कीच आवडेल. मला थोडंसं टिपिकल उत्तर नाही म्हणता येणार, पण मला ना आतापर्यंत मे बी त्यांच्या बऱ्याच बायोपिक आलेल्या आहेत, त्याच्या सिरियल्स पण आलेल्या, पण मला <clears throat> येस,
एकच मिनिट थांबवते. <laughs> जान्हवी शितोळे पुण्याहून आपल्याशी जोडली गेलेली आहे. जान्हवी, जान्हवी, जान्हवी.
जान्हवी जान्हवी.
<laughs> तर विचारा जान्हवी, तुमचा आवाज टीव्हीचा कमी करा आणि प्रश्न विचारा.
<laughs>
हो हो हो. मी खूप मोठी फॅन आहे जान्हवी मॅमची. मला खरं तर काहीच प्रश्न करायचा नाहीये. मी त्यांचे डान्स आणि ना व्हिडिओ पाहूनच खरंच खूप मोठी फॅन आहे त्यांची. खूप
Thank you.
Thank you,
म्हणजे खूप मोठी फॅन आहे. हा हा. Thank you so much मला खरंच संधी दिल्याबद्दल. Thank you, thank you, thank you, thank you.
thank you Janhvi, thank you.
हे खूप मस्त झालं.
हो, ॲक्च्युली जान्हवी जान्हवी जान्हवी.
जान्हवी, जान्हवी, जान्हवी. <laughs> तर येस, तुला बायोपिक करायची असेल तर कोणती बायोपिक करायला आवडेल?
मला झाशीची राणी लक्ष्मीबाईचं हे करायला फार आवडेल खूप.
वाव. हा, आणि तू मला वाटतं तू एखादी म्हणजे असं कॅरेक्टर केलंयस का कोणतं असं शिवाजी महाराजांसोबतचं असं काही?
नाही, कॅरेक्टर नाही, मी म्हटलं की शिवबा नावाची एक नाटक केलेलं होतं मी.
हा, नाटक केलेलं आहे. येस, हा हा हा.
हा, पण त्यात असं काही कॅरेक्टर.
पण तुझा लुक मी एक कुठे मे बी तो गाण्यामध्ये वगैरे डान्समध्ये वगैरे पाहिला असेल.
हा, पाहिला असेल. हो, माझे आगरी कोळी अल्बम्स खूप आहेत, त्याच्यामुळे तो ट्रेडिशनल लुक तो पाहिला असेल.
येस येस, हो हो हो, हा हा. कारण ते तुला खूप छान सूट पण होतो त्यात, तू खूप गोडही दिसतेस.
हो, ऍक्च्युली
<laughs> अगदीच. आणि तुझं एक गाणं ते I think माझ्याकडे ते गाणं आहे, माझ्या नावानं बांधला बंगला.
कोळीवाडा जिंकला.
खूप खूप सुंदर गाणं आणि बरेच व्ह्यूज आहेत त्याला,
<laughs> हो, बरेच व्ह्यूज आहेत. आणि खरं सांग, ते गाणं ना मी खूप मनापासून केलेलं आहे, कारण की मला एक आगरी कोळी लोकांवर ना एक विशेष प्रेम आहे. मला आवडतात ते, खूप क्यूट असतात, गोड असतात फार.
है ना? हा.
म्हणजे त्यांच्या मनात काही नसतं, जे आहे ते तोंडावर बोलून मोकळे होतात.
तोंडावर.
मला फार आवडतात ते लोक.
येस. ओके. जान्हवीला काय आवडतं खायला? म्हणजे जान्हवी स्वीट स्वीट की sweet sweet?
Sweet sweet. हा, मी तिखट खातच नाही.
Janhvi sweet sweet. हो, अगदीच.
हा, अजिबातच नाही. आणि मला पाणीपुरी खूप आवडते, साऊथ इंडियन फूड आवडतं.
वाव, ते तर सगळ्या गर्ल्सचं फेवरेट असतं पाणीपुरी.
आणि फार. हो ना यार.
<laughs> आणि फिरायला जायचं असेल, एखादं डेस्टिनेशन निवडायचं असेल, याआधी मी आपल्याकडे कॉल आलेला आहे.
Please.
प्रतीक जाधव नाशिकहून आपल्याशी जोडले गेलेले आहेत. स्वागत आहे प्रतीक तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. तुमच्या टीव्हीचा ऑडिओ कमी करा आणि बोलू शकता.
टीव्हीचा आवाज मॅडम कमीच आहे. हॅलो.
बोला.
मॅडमांचे मी फॅन आहे.
मी तुमचा फॅन आहे.
Thank you, thank you.
Okay. Me TV बघतोय आता सध्या.
Sorry.
मी तुम्हाला बघतोय सध्या. काय म्हणालात?
TV बघतोय म्हटलं मी सध्या.
अच्छा,
Thank you.
हा, thank you.
Thank you.
धन्यवाद धन्यवाद. तर येस, माझा प्रश्न होता की आता हे जर तुला एखाद्या डेस्टिनेशनला जायचं असेल छान, आउट ऑफ इंडिया, कुठे?
हां, Out of India मला लंडनला जायला आवडेल फार.
yes, कुठे जायला आवडेल? कारण काय? एक छोटीशी मुलगी तुझी फॅन आहे, आराध्या.
हां, ओके.
येस, आणि आराध्या वैद्य आपल्याशी जोडली गेलेली आहे संभाजीनगरवरून. आराध्या, तुझं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. तुझ्या टीव्हीचा आवाज कमी कर, तुझ्या टीव्हीचा आवाज कमी कर आणि बोल. आराध्या, आराध्या बोल.
तुमचं फेवरेट चॉकलेट कुठलं आहे?
काय कुठला आहे?
काय कुठला आहे?
तुझा आवाज खूप गोड आहे पण आम्हाला नीट ऐकू येत नाही.
चॉकलेट, चॉकलेट.
बोल आराध्या,
तुमचं फेवरेट चॉकलेट कुठलं आहे?
तुझं चॉकलेट फेवरेट कोणतं आहे?
हॅलो.
ओ गॉड, अरे बापरे, मला व्हाईट चॉकलेट खूप आवडतं.
<laughs>
Chocolate.
White chocolate.
तुला कोणतं चॉकलेट आवडतंय Aaradhya?
Kinder Joy.
Kinder Joy आवड.
Kinder Joy, wow, हे मला पण आवडतं Kinder Joy.
<laughs> Kinder. Thank you Aaradhya. Yes yes. तर खरं तर खूप बोलायचं आहे पण आपल्याकडे वेळ अपुरी आहे <laughs> त्यामुळे पण खूप छान वाटलं. हा अर्धा तास कसा गेला काहीच कळलं नाही.
ऍक्च्युली हो, अर्धा तास झाला ना लगेच.
<laughs> अर्धा तास झाला पण तो कसा गेला कळलं नाही, पण वेळेची मर्यादा असल्यामुळे आपल्याला थांबावं लागतंय.
वेळेची मर्यादा, थांबावं लागेल.
तर जान्हवीसोबत, सुंदर डोळ्यांच्या जान्हवीसोबत <laughs> जान्हवीने बातचीत केलेली आहे आणि आजच्या भागामध्ये इतकंच.
येस.
असंच आपल्या आवडत्या कलाकारांशी जर तुम्हाला बोलायचं असेल तर नक्की पहा Celebrity Calling.